तिला नाही, तिला नाही, तिला नाही बाबा, ते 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 आत्या आत्या आत्या. ला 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 रे रे ला ला. संतांनी आम्हाला मार्ग दाखवला तो समतेचा. अनेक जाती धर्मातील संत जन्माला आले का तर तुमचा आमचा उद्धार व्हावा. मार्ग धावणी गेले आधी दयानिधी संत ते, हे समाज सुधारक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती हे देश चालतो आणि म्हणून त्यामध्ये समता, बंधुता, एकात्मता आणि ही समानता आम्हाला दिसली पाहिजे. पण आजही खेड्यापाड्यामध्ये, वाडी वस्तीमध्ये शेवटच्या घटकापर्यंत अजूनही हे संविधानाचे विचार अजून पोहोचले नाही. नाही नाही आम्हाला वरच कोणी येऊ दिलं नाही, आम्हाला हे कोणी समजूनच सांगितलं नाही. पण सांगितलं ते आमच्या संतांनी. संत एकनाथ महाराजांनी अनेक रूपकं लिहिली. नाथ महाराजांचं प्रबोधन अनेक रूपकामध्ये. संत एकनाथ महाराज सांगतात, समाजामधील अनिष्ट रूढी, परंपरा, अंधश्रद्धा, व्यसनमुक्ती, स्त्री शिक्षण आणि भक्तीचं महत्व संत एकनाथांनी आम्हाला सांगितलं. आणि म्हणून तर आजच्याही काळामध्ये विविध सामाजिक विषयावरती हे भारूड नाथांचं प्रबोधन करतं. म्हणून तर भारूड हे प्रबोधनाचं प्रभावी माध्यम ठरलं. संत एकनाथ महाराज हा बुरगुंडा साधा सुद्धा नाही. हा बुरगुंडा गल्ली बोळातून ही भिकारीन जात असते, ही वैदीन जात असते, परंतु ती तिचं सुख दुःख मांडते, ती तिचे विचार या ठिकाणी सांगते. माझ्या बाबासाहेबाचे संविधानाचं महत्व ती सांगते. आणि शेवटच्या घटकापर्यंत जिथे माझी माय, जिथे माझी आय चुलीवरती भाकरी करते, सडा सारवण करते, ही ग्रामीण संस्कृतीमध्ये जाणारी ही भिकारीन आणि शेवटच्या घटकापर्यंत जाते आणि त्या आईला समजून सांगते. काय सांगते? तिच्याकडं एक प्रतिकात्मक माल असतो. कुठला? सुया गे पोवाद घे, पणी घे, चर्चगाळण घे, मनगट्ट्या वाळ घे माय, बिब घे, दाबन घे, काळ पोत घे माय, वाडग माय माझी गाण्याची आय, वाडगे माय माझी मीराबाई, मुक्ताबाई, जिजाबाई, रमाबाई, वाढगे माय, तुला बुरगुंडा होईल गे माय. बुरगुंडाचा अर्थच नाथांनी मूळ सांगितला, ज्ञान. ज्ञान आपल्याला महत्वाचं आहे आणि ते ज्ञान आपल्याला कुणी सांगितलं नाही, कारण ज्ञान दिल्यानं वाढतं, पण ते आम्हाला समजूच दिलं नाही, कारण मुख्य प्रवाहामध्ये कधी आम्हाला येऊच दिलं नाही. परंतु आज या संविधान जागराच्या निमित्तानं आम्ही हा समतेचा, एकात्मतेचा हा जागर तुमच्या समोर या ठिकाणी मांडतो आहे. हे बाळ घेतलं, स्वानंद घेतलं. कसं? स्वानंदे गुरुकुला म्हणजे हे स्वानंद एक प्रतिकात्मक घेतलं आणि आता खांद्यावरती नाही, मी कडेवरती घेतलेलं आहे आणि सांगितलं, हे बाळा बघ तुझं जग कसं आहे, माझ्या बाबासाहेबांनी आपल्याला काय काय हक्क दिलेत, जरा लक्षपूर्वक काय. सुया घे, अपवाद घे, पाणी घे, चाची गाणन घे, मनगट्या वाळ घे, टकलेला बकाल घे, बोडगेला केस घे माय, बांबू घे, सुतळ्या घे, सुट्टे पैसे घे, गुलाल घे. हे काय कोणी घेणार नाही, कारण मरणाची भीती वाटते, पण मरण हे अटळ आहे. अरे मरावे परी कीर्ती रूपी उरावे. या समाज सुधारकांनी समाज सुधारण्याचं काम केलं आणि म्हणून तर आज आम्ही त्यांचे पोवाडे भारूड या ठिकाणी सादर करतोय. आणि म्हणून बैय तुला असं ज्ञान प्राप्त होईल. कसं ना बाबा ना, सात पोरीच्या पाठीवर झाले, कारण शिक्षणाचा अभाव, शिक्षण घेऊ दिलं नाही ना, शिक्षणाचा अभाव झाला म्हणून लोकसंख्या वाढली. सात मुलीच्या पाठीवर झाला आठवा सिंघम टू. आजीला बाय कर रे भाऊ, आजी आली आजी. नंदेश मामाकडे बघ, आपल्या नंदेश मामाला बाय कर. वाडगे मान बाई तुला आणि खरंच बाई तुला बुरगुंडा होय, बाई तुला बुरगुंडा होय
बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग,
बुरगुंडा होईन ग, बुरगुंडा होईन ग,
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग,
बुरगुंडा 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 होईन ग, बुरगुंडा होईन ग,
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग.
बाई तुला बाई तुला बाई तुला बाई तुला, बाई तुला, बाई तुला, बाई तुला, अगं माझी मीराबाई तुला, माझी मीराबाई तुला, रमाबाई तुला, जनाबाई तुला, असं काही ज्ञान प्राप्त होईल या संविधानाच्या रूपानं की तुला खरं मर्म कळेल. बिरगुंडा हो
तुला गुरगुंडा होईल ग, बाई तुला गुरगुंडा होईल ग, बाई तुला गुरगुंडा होईल ग.
वाढ गे माय, काय वहाड, मला तुझ्या जवळचं जे अज्ञान आहे ते अज्ञान मला दे, आणि माझ्या जवळचं हे समाज सुधारक जेवढं सांगितलंय चांगल्या गोष्टी ते तू घे. कारण बाई हा संविधानाचा जागराला, आणि म्हणून तर मला सांगायचं काय, संविधानाचा उत्सव या स्वातंत्र्याचा लोकशाहीचा उत्सव आला, संविधानाला जाणून घे.
संविधानाला जाणून घे,
लोकशाहीचा उत्सव आला, संविधानाला जाणून घे.
संविधानाला जाणून घे, संविधानाला जाणून घे.
घे ओ my, आणि माझे बंट्याचे आय, हे विचार तू घे. अगं लोकशाहीचा उत्सव आला, संविधानाला जाणून घे. लोकशाहीचा उत्सव आला, संविधानाला जाणून घे.
लोकशाहीचा उत्सव आला, संविधानाला जाणून घे.
हो हो, आज एवढ्या माझ्या या ठिकाणी माता भगिनी बसल्या, ही कुणाची पुण्य आहे? तुम्ही आज इथे बसल्या, कुणाची पुण्य? आज आमच्या ताई या ठिकाणी सूत्रसंचालन करतात. आज प्रत्येकाला अधिकार दिला, कुठल्याही कोण कुठल्या जातीतला असलो ते जातपात काहीच मानले नाही, सगळ्यांना समान अधिकार दिला. म्हणून तर मला सांगा माता भगिनी, तुम्ही आज या ठिकाणी पुढे बसल्या, कुणाची पुण्य आहे? आज माझी ताई, आज माझी आई शिक्षित झाली, मोठी झाली, मोठमोठ्या पदावरती बसली, कुणाची पुण्य आहे? जरा वर बोट करून सांगा, कुणाची? कुणाची? बाबासाहेबांची तर आहेच, कारण स्त्री पुरुष समानता आणि तो हक्क त्यांनी आम्हाला दिला. पण आज एका थोर समाज सुधारकाची एक पुण्य आहे, सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले. कारण सावित्रीबाई जर नसते, आम्हाला शिकवलं जातं विद्येची देवता अमुक अमुक आहे, पण मी सांगत असतो माझ्या कार्यक्रमातून, खरी विद्येची देवता जर असेल तर ती माझी सावित्रीमाई आहे. कारण पहिली मुलींची शाळा काढली, मुलगी शिकली, प्रगती झाली. म्हणून तर कसं होतं पूर्वी, लक्षपूर्वक ऐका, आत्ताच्या सारखं नव्हतं, आता चांगले दिवस आले. पूर्वी कसं होतं, सार दुःखाच दिवस आता गेलं ग बाई, सार दुःखाचा दिवस आता अन गेलं ग बाई. त्या सावित्रीबाईने आमचं भलं केलं ग बाई, त्या सावित्रीबाईने आमचं भलं केलं ग बाई.
त्या सावित्रीबाईनं आमचं भलं केलं ग बाई, त्या सावित्रीबाईनं आमचं भलं केलं ग.
हो, कसं होतं पूर्वी? अहो कुठली शाळा कुठलं शिक्षण, अहो कुठली शाळा कुठलं शिक्षण, नशिबात होती चाकरी आणि उघड्यावरती जगत होतो, नव्हती स्त्रियांना नोकरी. फक्त चूल आणि मूल सांभाळायचं, शिक्षणाचा अधिकार नव्हता. एवढेच काय, पूर्वीच्या काळामध्ये झाडावेलींची पूजा व्हायची, मुक्या प्राण्यांची पूजा व्हायची, पण माझ्या आईला माझ्या ताईला जर तिचा पती जर गेला, किती तरुण असू द्या, तरुण वयामध्ये पती जर गेला तर तिला जगण्याचा अधिकार नव्हता, सती जावं लागायचं. पण हे सगळं संपवलं या समाज सुधारकांनी. ते जर नसते तर आज माझ्या आईला जगण्याचा अधिकार राहिला नसता. म्हणून संविधान तू समजून घे. म्हणून तर सांगितलं काय, नव्हती शाळा नव्हतं शिक्षण, हवा कुठली शाळा कुठला शिक्षण, नशिबात होती चाकरी आणि उघड्यावरती जगत होतो, नव्हती स्त्रियांना नोकरी. आणि आता आणि आता माझी ताई, आणि आता माझी ताई कलेक्टर झाली ग बाई, आणि माझी ताई आता राष्ट्रपती झाली ग बाई. बाबासाहेबांच्या संविधानामुळं आरक्षण मिळालं आणि मुलगी कुठेच्या कुठे गेली. आज सर्वोच्च पदावरती एक आदिवासी माझी ताई राष्ट्रपती म्हणून विराजमान झाली, ती या संविधानाची कृपा आहे. आणि म्हणूनच तर आता माझी ताई राष्ट्रपती झाली ग बाई. कुणामुळं? त्या सावित्रीबाईने आमचं भलं केलं ग बाई, त्या सावित्रीबाईने
आमचं भलं केलं ग बाई, त्या सावित्रीबाईनं आमचं भलं केलं ग.
हो ना बाबा ना ना ना, त्याला काय झालं काय माहिती, आड घेतलं उभं घेतलं तरी राय ना. आ आजीकडे बघ रे भाऊ, आजी आजी. त्याचं काय झालं, आमच्या संविधान जागर कार्यक्रमामध्ये जेव्हा आम्ही आलो, आमचे शेजूळ सर आणि ही सर्व जी कमिटी आहे ना आजची, हा ही सगळी कमिटी त्याची मामा आहेत. आणि त्याचे मामा असल्यामुळे आल्या आल्या आम्ही एक कार्यक्रम करून घेतला, जावळ काढून घेतलं.
हे वेगळ्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी केलं. आणि म्हणून वाडगे माय, तुझ्या जवळच जे अज्ञान मला दे, माझ्या जवळचे जे प्रबोधनाचे विचार आहेत ते तुगे वाडगे माय. आड घेतलं उभं घेतलं तरी राही ना, ते झालं तरी काय नेमकं. रुमाल आहे का कोणाकडे? रुमाल रुमाल रुमाल, हात रुमाल, हात रुमाल पटकन द्या. हा ताई द्या.
मामा
आहे आहे ताई आहे. मुली डेअरिंग करतात पण एकच सिंह मोठा ना धुतलेला आहे ना. त्याचं काय झालं, आमचं रोज चारशे पाचशे प्रवास होतो किलोमीटर, आणि त्याच्यामुळे खाण्याच्या सवयी बदलतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं त्याला मोडशी बिडशी झाली का काय.
काय झालं पाय ना त्याला,
अरे अरे नुसतं शेंगदाण्याचं पिठलंच आहे, झिरक झिरक.
काय झालं रे? आ जिरक जिरक.
मनाळ महाराज येता वेळेस हागीच नव्हते घेतले ना.
काय म्हणला? नाही ना, मेडिकल बंद होतं, कुठं घेतले आगीच?
अरे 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 लय राडा केलाय, घेऊ आता काम भागून.
काय झालं? काय काय काय
ताईचा रुमाल आपल्या, घाबरू नको. अंधारा हळदीचे डाग पडले, हळदीचे, बघा कसा झालाय. पण भाविकांनो आणि माझ्या सर्व रसिकांनो एक लक्षामध्ये घ्या, नुसती ऍक्शन केली तर आपल्याला किळसवाणं वाटलं, परंतु एक लक्षामध्ये घ्या, जेव्हा आपण जेवण करायला बसतो आणि जेवण करायला बसल्यानंतर घरची सगळी मंडळी बसलेली असतात, जेवत असतात, तेवढ्या सहा महिन्याचं बाळ येतं, रांगत रांगत पुढे जातं आणि बरोबर वडिलांच्या ताटाजवळ शी करतं. वडील त्याचे पप्पा काय म्हणतात, ऐ उचल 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 उचल, लगेच ताट इकडचं घेतं आणि इकडे बघतं. आणि मग आईला किळस येत नाही. आई जर जेवत असेल ना, तसाच खरकाटा हात असतो, खरकाटा हात तसाच ठेवते, बाळाला असं धरते, बाहेर नेते, त्याची शी कंबर धुते आणि पुन्हा खेळायला सोडते, पुन्हा हात धुते आणि पुन्हा जेवायला तयार होते. तिला आई म्हणतात. आणि तीच आई बाबासाहेबांना संस्कार जे दिलेत, आणि म्हणून तर आज आपण या ठिकाणी तो मार्ग या ठिकाणी बघितलेला आहे, त्या मार्गावरती आपण चालतोय. बाबांनो, आई आणि वडील हे फार महत्वाचे आहे जीवनामध्ये, कारण ही दोन लहानपणापासून आपल्याला शिक्षित करत असतात, सुजाण करत असतात, पण त्यांना आज आपण विसरायला लागलो. हे आपल्याला नवीन हे काय झालं हे सांगता येत नाही. म्हणून सांगण्यासारखं भरपूर विषय आहेत. आणि म्हणून माझे संत आम्हाला या ठिकाणी सांगतात, तुकोबारायाने सुद्धा हा मार्ग आम्हाला चांगला दाखवला आणि प्रखरपणे आपली मतं मांडली. म्हणून ऐसा शकून सांगितला, संती जय जयकार केला, एका जनार्दनी आनंद झाला, ऐसा शकून कुरकुला पाहुनी पयो. म्हणून एकच गाराणं आता मला तुम्हाला सांगायचंय, कारण आजही बघा आपण म्हणतो स्त्री पुरुष समानता, अहो, आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्याला दिलं, परंतु आरक्षण मिळालं पण अजूनही संरक्षण मिळालं नाही. आणि म्हणून तर त्या घटनेने अधिकार दिला आपल्याला स्वसंरक्षणाचा, म्हणून तो आपण केला पाहिजे. म्हणून एकच मागणं मला शेवट सांगायचंय, काय एक सांगते मी, ती सासूरवासीन काय सांगते एका सुंदर वाक्यामध्ये या ठिकाणी वर्णन केलं. सासूरवासी लेक आज माहेराला जाई, सासूरवासी लेक आज माहेराला जाई, गाराणं मी सांगते ग ऐक सखे बाई, गाराणं मी सांगते ग ऐक सखे बाई.
गाराणा मी सांगते ग ऐक सखे बाई, गाराणा मी सांगते ग ऐक सखे बाई.
आजही माझ्या गाव खेड्यातली आमची आई अजून सुद्धा तिचं गाराणं सांगते. काय पहिलं गाराणं सांगितलं, हाटानं लगीन केलं दिलं डोंगरात,
दिल डोंगरात, दिल डोंगरात,
अन कशाचीच कमी नाही मला संसारात,
मला संसारात, मला संसारात.
मोठा भारी वाडा घरी, मोठा भारी वाडा घरी. पण आज सुद्धा पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले, परंतु अजूनही माझी ताई असुरक्षित आहे. कारण खेड्यामध्ये मोठा भारी वाडा घरी शौचालय नाही, मोठा भारी वाडा घरी शौचालय नाही, कारण मी सांगते ग ऐक सखे बाई.
गाराणा मी सांगते ग ऐक सखे बाई, गाराणा मी सांगते ग ऐक सखे बाई.
दुसरं कारण सांगितलं, मुलगी शिकली, प्रगती झाली, मुलींचं शिक्षण, स्त्री पुरुष समानता, महिला सक्षमीकरण, हे फक्त ऐकायला आणि बोलायला नाही, तर ते आज प्रत्यक्षात उतरलं पाहिजे. जेव्हा जेव्हा आम्ही ग्राउंड लेवलला काम करतो, आजही हे प्रबोधन ऐकून अनेक महिला आम्हाला दुःख येऊन सांगतात, हा कार्यक्रमाचा रिझल्ट आहे. नुसतं वरवर गायचं, अडीच तासात निघून जायचं याला महत्व नाही, तर बदल हा महत्वाचा आहे. तो बदल शेवटच्या घटकापासून या ठिकाणी तयार झाला पाहिजे. म्हणून ती आम्हाला दुसरं गारणं सांगते. कुठलं? पोट पाणी पिकलं माझं, पहिली मुलगी झाली,
पहिली मुलगी झाली, पहिली मुलगी झाली,
वर्षान दुसरीची मला चाहूल कळाली,
चाहूल कळाले, चाहूल कळाले.
आणि दिवा पाहिजे वंशाला, दिवा पाहिजे वंशाला, म्हणे सासूबाई, दिवा पाहिजे वंशाला, म्हणे सासूबाई, कारण मी सांगते गाई सखे बाई.
गाराणं सांगते ग ऐक सखाबाई, गाराणं सांगते ग ऐक सखाबाई.
आणि तिसरं कारण अत्यंत महत्वाचं सांगितलं. आज संविधान संमेलनाची या जागराची गरज खरं आहे, त्याचं कारण आहे. हे पुढच्या गाराण्यामध्ये त्या सखीनं, त्या ताईनं आम्हाला सांगितलं काय, घटनेनं बाई आम्हा आरक्षण दिदल,
आरक्षण दिलं, आरक्षण दिलं,
घटनेनं बाई आम्हा आरक्षण दिदल,
आरक्षण दिलं, आरक्षण दिलं.
आणि निवडणूक झाली मला सरपंच केलं,
सरपंच केलं, सरपंच केलं.
पण ग्रामसभेला जायला, ग्रामसभेला जायला मला मुभा नाही, ग्रामसभेला जायला मला मुभा नाही, कारण मी सांगते गाय सखे बाई,
गाराणं सांगते ग ऐक सखाबाई, गाराणं सांगते ग ऐक सखाबाई.
हो हो. आणि हे शेवटच्या घटकापर्यंत आपल्याला जाऊन सांगायचंय. आज काय चाललंय या देशामध्ये? जाती जातीमध्ये तेढ निर्माण होतात. आज तुमच्या समोर मी नाथांचं भारूड सादर करतोय. भारूड हा आध्यात्मिक प्रकार आहे. संतांचं, अनेक संतांनी भारुडाची निर्मिती केलेली आहे आणि त्या वारकरी संप्रदायामध्ये या रे या रे लहान थोर याती भलती नारी नर, प्रत्येकाला जसा संविधानाने अधिकार दिला तसाच आमच्या वारकरी संप्रदायाने सुद्धा सकल संतांना अधिकार दिला. म्हणून अनेक जाती धर्मातील संत इथे जन्माला आले. मलाही काही काही प्रश्न विचारतात, कारण भारूड मी सादर करतो आणि भारूड सादर केल्यानंतर असतात काही मंडळी मला प्रश्न विचारणारे, का हो नाव तुमचं हमीद सय्यद, नाव हमीद सय्यद, नावामध्ये तुम्हाला सगळ्याला कळलं असेल आणि तुम्ही नाथांचं भारूड सादर करता, हे कसं काय बुवा शक्य? अरे का शक्य नाही? आमच्या संविधानाने आम्हाला कोण कसं कसं वागावं, कसं राहावं, कसं जगावं, स्वातंत्र्याचा अधिकार दिला. कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या पंथाचा आम्हाला देणं घेणं नाही. आम्हाला एकच देणं घेणं आहे, ते म्हणजे आमचा धर्म आहे, तो म्हणजे मानवता. आणि तो माणुसकीचा धर्म आम्हाला कोरोना काळामध्ये पाहायला मिळाला. कोण कुठल्या जातीमध्ये कुणीच लक्ष दिलं नाही आणि कधीही ऑक्सिजन लावण्यासाठी आम्ही दारामध्ये उभा राहिलो तर जातीभेद कधी केला नाही. माणसाला फक्त माणुसकीच कामा आली. हेच आमचे मागणे अन हेच आमची प्रार्थना, माणसाने माणसाला माणसा समवागणे हीच आमची मागणी. माझ्या कार्यक्रमामध्ये मला येऊन भेटतात, कसं काय बुवा? मी सांगत असतो तुम्हाला मराठी तर छान जमती बुवा. अरे का जमणार नाही, मी महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलोय. या मातीला इतिहास आहे, या मातीला समाज सुधारकांचा इतिहास आहे, या मातीला छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे. अरे या भारुडामध्ये एक ओळ आहे बघा, कुठली ओळ? अग आठवा भर जोंधळा दे, तुझ्या बाळाला जाईच काजळ घे, येवो मा. असं काही संस्काराचं काजळ माझ्या जिजाऊ मासाहेबांना छत्रपती शिवरायांच्या डोळ्यामध्ये घातलं, संस्काराचं काजळ. आणि जेव्हा पठाणाची मुलगी छत्रपती शिवरायांच्या समोर उभी केली नजराना म्हणून, तेव्हा माझ्या राजांना ती वेगळी दिसली नाही. आणि राजांनी उच्चारलं, अशीच अमुची आई असते सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. हा इतिहास या महाराष्ट्राचा आहे. म्हणून या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो आणि या महाराष्ट्रामध्येच आपल्याला जायचंय. म्हणून काहीतरी असं करा जसं आज हा संविधान जागर या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतोय. म्हणून तर समता, एकता आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश आपल्याला गावेगावी या माध्यमातून पोहोचायचा आहे. म्हणून सांगायचं एक भरपूर आहे, पण वेळेचं महत्व आपल्याला या ठिकाणी जाणून घेऊया. ऐसा शकून सांगितला, संती जय जयकार केला, एका जनार्दनी आनंद झाला. ऐसा शकून गुरुकुला पाहुनी भयो, बुरगुंडा वै तुला बुरगुंडा वै,
बुरगुंडा होई तुला बुरगुंडा होई,
मला बी होई तुला बी होई, मला बी होई, मला बी होई तुला बी होई, मला बी होई, मला बी होई तुला बी होई, मला बी होई, मला बी होई तुला बी होई, मला बी होई. धन्यवाद.